स्वतःच्या जन्मदात्या मुलीवर जीवे मारण्याची धमकी देऊन बापानेच बळजबरीनं बलात्कार केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील देवगाव या ठिकाणी घडली आहे.
पीडित मुलीची आई 10 वर्षापूर्वी विषारी औषध घेऊन मयत झाली. तर या बलात्काराच्या घटनेबाबत स्वतः मुलीनंच नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी संबंधित आरोपीला ताब्यातही घेतलं. देवगाव येथे पीडित मुलगी, वडील, आजी आजोबा आणि भाऊ असे एकत्र राहत होते. 2 जानेवारी रोजी रात्री सगळेजण झोपले असताना पीडित मुलीचे वडील आले आणि ते तिला म्हणाले की माझ्याजवळ झोपायला ये. त्यावेळी या मुलीच्या आजीनं विरोध केला, म्हणून वडिलांनी आजी आजोबा आणि भावाला मारहाण करत घराच्या बाहेर हकलून लावलं आणि आतून दरवाजा बंद केला आणि या पीडित मुलीसोबत बळजबरी करू लागले. तेव्हा ही मुलगी आणि आजी आजोबा मोठ्यानं आरडाओरडा करू लागल्यानं वडिलांनी दरवाजा उघडला आणि पुन्हा आजीला मारहाण करत हकलून लावलं. आणि दुसऱ्या दिवशी पीडित मुलगी एकटी घरी असताना तिला मारहाण केली आणि तिच्यावर नराधम बापानं बळजबरीनं बलात्कार केलाय. तर हा सर्व प्रकार 7 जानेवारी रोजी आजी घरी आल्यावर या पीडित मुलीनं आजीला सांगितला आणि तेव्हा ही घटना उघडकीस आली.
पोस्ट नेवासा हद्दीअंतर्गत येणाऱ्या मौजे देवगाव या गावातील एका अल्पवयीन मुलीने तिच्या स्वतःचे वडिलांनी तिच्यावर वारंवार बलात्कार केल्याची आज रोजी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केलेली आहे. सदर तक्रारीवरून पोस्टेला कलम 376 बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कलम 4 व 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून यातील आरोपी हा ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही पोलीस उपनिरीक्षक गौतम वावळे करीत आहोत.
प्रतिनिधी Sopan Bhagat, NTV news Marathi, Nevasa, Ahmednagar.